हिंदुस्थानचे आराध्य दैवत युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांचा राजकोट सिंधुदुर्ग येथील पुतळा निकृष्ट दर्जाचे काम आणि हलगर्जीपणामुळे कोसळला. यामध्ये या प्रकरणात संबंधित अधिकारी, इंजिनियर आणि मूर्तिकार या सर्वांची सखोल चौकशी करून गुन्हे दाखल करण्याची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर शहरच्या वतीने मागणी करण्यात आली. राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या नेतृत्वाखाली राजकोटमधील घटनेचा निषेध करण्यासाठी मूकनिषेध आंदोलन करण्यात आले. सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यासमोर काळ्या फिती बांधून या घटनेचा तीव्र निषेध करण्यात आला. आंदोलनाप्रसंगी जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी या घटनेमध्ये जे कोणी दोषी असतील ते सर्व अधिकारी, प्रशासन, मूर्तिकार, अभियंते जे कोणी असतील त्या सर्वांवर चौकशी लावून त्यांची तातडीने गुन्हे दाखल करून त्यांना शासन झाले पाहिजे, जेणेकरून पुढील काळात महाराष्ट्राची अस्मिता असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याबाबत उभारण्याचे काम करत असताना हलगर्जीपणा करणार नाही किंवा अशा पद्धतीची परत चूक होऊ नये याकरता कडक शासन होणे आवश्यक आहे असे सांगितले. कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी घटनेचा तीव्र निषेध करून छत्रपती शिवाजी महाराज हे कोणत्याही एका पक्षाचे नसून सबंध भारतीयांचे आहेत, त्यामुळे या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करत आहोत. घडलेल्या प्रकारात जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कडक कारवाई करावी आणि त्यांना शासन करण्यामध्ये लक्ष घालावे. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, ज्येष्ठ नेते बिज्जू अण्णा प्रधाने, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, सुभाष डांगे, सुरेश तोडकरी, महिला आघाडी अध्यक्षा संगीता जोगधनकर, कार्याध्यक्ष चित्रा कदम, महिला आघाडी दक्षिण विधानसभा अध्यक्ष कांचन पवार, महिला आघाडी प्रदेश सचिव लता ढेरे, युवक अध्यक्ष सुहास कदम, कार्याध्यक्ष तुषार जक्का, समन्वयक महेश कुलकर्णी, संघटक दत्तात्रय बडगंची, विद्यार्थी अध्यक्ष पवन पाटील, सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव, अल्पसंख्याक शहर अध्यक्ष अमीर शेख, ओबीसी सेल अध्यक्ष अनिल छत्रबंद, वाहतूक सेल अध्यक्ष इरफान शेख, बसवराज कोळी, डॉक्टर सेल अध्यक्ष डॉक्टर संदीप माने यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्वच प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जो कोसळला, या दुर्दैवी घटनेचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आम्ही निषेध करतो. सबंध महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान आहेत. त्यांच्याबद्दल जी जी घटना घडली ते अतिशय दुर्दैवी असून यामध्ये प्रशासन.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.